Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मित्रांनो, मंत्रिमंडळ स्थापना झालं, खातेवाटपही झाले, परंतु हा झाला राज्याचा विषय. शहराच्या दृष्टीने जर विचार केला तर महानगरपालिका याच त्या शहरासाठी मंत्रालय असताना, परंतु मागील काही वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुकाच न झाल्याने मनपामध्ये लोकप्रतिनिधी नाहीत, प्रशासकीय राज सध्या सुरू आहे. Ahilyanagar शहराचा विचार केला तर शहराची मनपा देखील लोकप्रतिनिधी अर्थात नगरसेवकांच्या प्रतीक्षेत आहे. वर्षभरापासून येथे प्रशासकीय राज सुरू आहे. नेमकी मनपाची काय आहे स्थिती, नगरसेवक नसल्याने काय झाली अवस्था, कधी होतील निवडणुका, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी आझर सय्यद, तुम्ही पाहत आहात Nagar News 24. मित्रांनो, Ahilyanagar मनपा जवळपास वर्षभरापासून लोकप्रतिनिधी विना आहे. आज शहरासह इच्छुक भावी नगरसेवकांचे देखील निवडणूक कधी होणार याकडे डोळे लागून राहिले आहेत. लोकशाही हाच आपला आधारस्तंभ आहे. लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून अनेक संधी सुविधा योजना राबवले जातात, जनतेलाही आपल्या मागण्या पूर्ण करून घेता येतात, परंतु मागील काही दिवसापासून जनतेचा आणि मनपाचा संपर्क तुटलेला आहे. लोकप्रतिनिधी नसल्याने थेट आयुक्तच लाजेच्या जाळ्यात अडकले, म्हणजे किती मोठा फ्रॉड या ठिकाणी सुरू आहे हे सर्वश्रुत आहेत. ही झाली समोरील बाजू, परंतु अजूनही मनपामध्ये इतर काही काळे कारनामे सुरू आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे येथे लोकप्रतिनिधींचीच गरज असल्याचं बोललं जाते. येत्या 2 महिन्यात सर्वसाधारणतः मार्च किंवा एप्रिलमध्ये निवडणुका होतील असं म्हटलं जातं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मनपामध्ये लोकप्रतिनिधी नसणं, प्रशासनाच्या हाती कारभार असणं किती योग्य आहे? कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.